नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर ह्या चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला आपण सर्वांनी नक्की सबस्क्राईब करा. एक शेतकरी बांधवाचं यूट्यूब चॅनल आहे आणि आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण हवामान विभागाच्या ज्या काही इन्फॉर्मेशन असतील त्यानुसार आम्ही व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर ज्या काही राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या योजना असतील तर त्या योजना आम्ही आपल्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचण्याचा करण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब कराल अशी आशा आहे. आणि हवामान विभागाअंतर्गत जी इन्फॉर्मेशन येत आहे त्यानुसार आणखी पुढील काही दिवस महाराष्ट्र राज्यात आणि महाराष्ट्र राज्यातील प्रमुख काही शहरांमध्ये पावसाचा जोर हा कायम राहणार आहे आणि मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा पडण्याचा अंदाज हा हवामान विभागाने वर्तविलेला आहेच. परंतु आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत की कोणत्या भागामध्ये पावसाची काय स्थिती राहणार आहे आणि आपण काय खबरदारी घ्यावी. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण बघू शकता मित्रांनो की महाराष्ट्र राज्यातील जे काही वातावरण तयार झालेलं आहे आणि त्या वातावरणातील प्रमुख शहरे म्हणजेच नांदेड असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर, मुंबई, नाशिक, जळगाव, अकोला. तर ह्या भागामध्ये आपण मित्रांनो पाहणार आहोत की सोलापूर, कोल्हापूर, मुंबई, नाशिक, नांदेड, जळगाव, अकोला, नागपूर, नंतर आपण पाहणार आहोत की रत्नागिरी, सातारा, अकलूज, सांगली, पुणे या भागामध्ये आपण बघू शकता की खूप प्रमाणात पावसाला सुरुवात गेले 2 ते 3 दिवस झालं चालू आहे आणि पुढील काही दिवस ही सतत चालू राहणार असून सोलापूर, अकलूज, सातारा, सांगली आणि रत्नागिरी या शहरांतील काही भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा होऊ शकतो आणि पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते मित्रांनो. तर आपण कामाव्यतिरिक्त बाहेर जाता कामा नये आणि आपल्या स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे मित्रांनो, कारण पाऊस हा मुसळधार होणार असून विजांच्या कडकडाटासह काही भागामध्ये पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागानेही सांगितलेला असून आपण आपल्या परिवाराची आणि आपली काळजी घेणं गरजेचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपण बघू शकता की पुणे, अहमदनगर आणि मुंबई या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा होणार असून काही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होऊन जनजीवन विस्कळीत होऊ शकतं, कारण हवामान विभागानेही तसा अंदाज वर्तविलेला आहे आणि आपल्या परिवाराची आणि आपली काळजी घेणं गरजेचं आहे मित्रांनो. तर आपण बघू शकता की औरंगाबाद, नाशिक, मालेगाव, वाशिम या भागामध्ये सुद्धा खूप प्रमाणात पाऊस हा होऊ शकतो मित्रांनो. तर त्या ठिकाणीही सुद्धा पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. तर मित्रांनो जळगाव आणि शेगाव या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता की मालेगाव, नंदुरबारचा काही भाग आहे मित्रांनो. तर त्या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा होऊ शकतो मित्रांनो, कारण पावसाचं वातावरण हे पूर्ण बदललेलं असून पुढील काही दिवस आणखी वातावरण असं राहू शकतं असं हवामान विभागाने ही अंदाज वर्तविलेला आहे मित्रांनो. आणि त्यासाठी आपण कामाव्यतिरिक्त बाहेर जाणं टाळणे गरजेचं आहे मित्रांनो. आणि आपल्या शेतकरी बांधवांचं खूप नुकसान होत आहे, त्यासाठी आता राज्य शासनाने काही उपाययोजना करण्याचा आणि शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचं काही नियोजन राज्य शासनाचे चालू आहे. त्यानुसार आपल्याला आपल्या भागामधील काही भागामध्ये खूप प्रमाणात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा झालेला होता आणि त्या भागातील खूप पिकांचं नुकसान झालेलं होतं आणि त्या भागामध्ये राज्य शासनाचा आणि केंद्र शासनाचा मिळून असा निधी देण्याचा नियोजन चालू आहे. तर आपल्याला त्या माहितीनुसार आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला माहिती पुरवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर अकोला, अमरावती आपण बघू शकता ह्या ठिकाणी सुद्धा काही शहरांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा होऊ शकतो मित्रांनो. आणि पुढील काही दिवस हे वातावरण असंच राहू शकतं मित्रांनो. आणि त्यासाठी आपण आपल्या परिवाराची स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पुढील काही व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत जे हवामान विभागाचे इन्फॉर्मेशन येतील आणि वातावरणात काही बदल होईल तर त्याचेही व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. तर सर्वप्रथम आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करणं गरजेचं आहे मित्रांनो. त्याशिवाय आपल्याला व्हिडिओ पाहता येणार नाहीत मित्रांनो. तर आपण आशा करतो की आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल आणि बेल आयकॉनची घंटीही प्रेस करणं विसरू नका मित्रांनो, कारण ज्या टायमाला आम्ही आपल्याला व्हिडिओ सबमिट करतो त्या टायमाला आपल्याला त्याची इन्फॉर्मेशन मिळते मित्रांनो आणि तो आपल्याला माहितीच्या नुसार आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर त्यासाठी आपल्या चॅनलला आपला सपोर्ट असणं गरजेचं आहे. आशा करतो की आपल्या शेतकरी बांधवाच्या चॅनलला आपण सपोर्ट कराल. तर धन्यवाद मित्रांनो, आपला दिवस शुभ असो.